सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड सोनोरी रोडवर आहोत. गेल्या कित्येक वर्षापासून एक सोनोरीचं वैशिष्ट्य आहे की मल्हारगड आहे. हे जे गाव आहे ते एक बागायतदार गाव आहे. गावाचं वैशिष्ट्य बोलायचं झालं तर सीताफळ असतील, अंजीर असतील, पेरू असेल, इतर जे जिन्नस आहेत, शेतमाल आहे, त्या शेतमालाचं उत्पादन करणारं पुरंदर तालुक्यातील हे महत्त्वाचं गाव. कित्येक वर्षापासून सोनोरी सासवड हा जो 4.5 किलोमीटरचा रस्ता आहे बनवला जातोय, परत तो खराब होतोय. याच्या पाठीमागचं कारण काय? कारण आतापर्यंत जयदीप मंगल कार्यालयापासून या भागापर्यंत जवळजवळ हजारो खड्डे रोडवर पडलेले आहेत. रोडवर खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे ते समजत नाहीये. नक्की ग्रामस्थ याविषयी आक्रमक आहेत. ग्रामपंचायतचे माजी सरपंच भारत मोरे यांनी उपोषणाचा इशारा देऊन सुद्धा कुठलीही कारवाई प्रशासनाने केलेली नाही. या गावचे माजी सरपंच बाळासाहेब नाना काळे आहे असतील, त्यांनी बी वारंवार त्याचा पाठपुरावा केलेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय याचं कारण काय? या रस्त्याची दुर्दशा होण्यापाठीमागं हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते पैसे खाऊन रस्ता बनवतायत किंवा त्यांना रस्ताच बनवायचा नाहीये. सरकारला नक्की काय ग्रामस्थांच्याकडून अपेक्षित आहे हे समजायला मार्ग नाही. आपल्याबरोबर गावचे सरपंच, माजी सरपंच भारत मोरे आहेत, ते सांगतील काय घडलंय ते. बोला दादा.
गेल्या 3-3.5 वर्षापूर्वी PMRDच्या माध्यमातून 1.25 कोटी रुपये खर्च करून साधारणतः 4 किलोमीटरचं रस्त्याचं काम हे झालेलं होतं. तसेच 2 किलोमीटरचं रस्त्याचं काम जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून 3-3.5 वर्षापूर्वी झालं होतं. परंतु सदर रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाल्यामुळे आमच्या या सोनोरी ग्रामस्थांना अतिशय या रस्त्यावरून जायचं म्हटलं तर आपण कशातून चाललो आहे नेमकं हेच काही समजत नाही. आम्ही वारंवार या बाबतीत PMRDला आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, वारंवार आमच्या निवेदनाची ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला असून त्याची कसल्याही प्रकारे दखल न घेतल्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही एक निर्णय घेतला आहे. गेल्या 4 दिवसापूर्वी आम्ही तालुका पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तहसीलदार साहेब असतील, प्रांत मॅडम असतील, त्याचबरोबर या सर्वांनाच PMRDला सुद्धा आम्ही एक पत्र दिलेलं आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून 3 तारखेला 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती असते. जो 8 दिवसामध्ये ह्या रस्त्याचं जर का काम झालं नाही, दिवे सोनोरी रस्ता असेल, आमचा सासवड सोनोरी रस्ता असेल, आम्हाला सासवडला जाण्यासाठी हेच दोन मार्ग आता उपलब्ध आहेत. हे जर का रस्त्याचं काम, दुरुस्तीचं काम जर का 8 दिवसामध्ये झालं नाही तर 3 तारखेला आम्ही सर्व ग्रामस्थ, आमच्या महिला असतील, शाळकरी विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांना घेऊन पंचायत समिती पुरंदर कार्यालयासमोर आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत. याची प्रशासनाने दखल घ्यावी. जर का यातून काही आमच्या ग्रामस्थांचं काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील. त्याचबरोबर आज गेली 4 दिवसापासून आम्ही वाट पाहतोय प्रशासनाची, प्रशासन काहीतरी हालचाल करेल, पण अद्यापपर्यंत काही हालचाल झालेली दिसत नाही. त्यामुळे आम्ही हे सर्व ग्रामस्थ असतील, आमच्या या महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही या रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये आम्ही वृक्षारोपण करून या प्रशासनाचा आज आम्ही निषेध नोंदवत आहेत. धन्यवाद.
बाबा, तुम्हाला हा जो रस्ता रस्त्यावरून जाता येतं, तुम्हाला काय त्रास काय वाटतंय काय?
आम्हाला जाताच येत नाही तर काय काय त्रास, रोज जायला लागते आम्हाला तिथे, कसं काय जाणार आम्ही?
अच्छा,
सगळे खड्डेच पडलेले आहेत, कुठे पाय टाकावे ही सुद्धा समजत नाही.
ओके बाबा, तुमचं नाव काय?
मुगट आडाळगे.
काका, काय वाटतं या रस्ता बघून तुम्हाला? चंद्रावर खड्डे का खड्ड्यावर चंद्र?
आता काय तुम्हाला सांगायचं, ते लय खड्डे, चालता येत नाही. खड्ड्यात पाय गेला की उठून पडत, कॅरेट असो, सीताफळाची, अंजिराचा असो, पडत खाली पाण्यात नाही.
बर बर, तुमचं नाव काय?
शिवाजी काळे.
काय वाटतंय हा रस्ता बघून तुम्हाला?
अतिशय वाईट परिस्थिती आहे. शाळेतल्या विद्यार्थ्यांची लय खराब परिस्थिती, माल नेता येत नाही.
बर बर, तुम्हाला काय वाटतं?
प्रशासकाने लवकरात लवकर याचा निर्णय घेतला पाहिजे.
ओके काका, तुम्हाला काय वाटतं हा रस्ता बघून?
खराब झालेला आहे पूर्ण रस्ता.
केवढले खड्डे, केवढले खड्डे,
गुडघे वाढले खड्डे पडलेले आहेत.
बर, तुम्हाला काय वाटतं?
हे खड्डेमुळे आमचं मनकं गेलं फार, 2-2 ऑपरेशन झाले आमची.
तुम्हाला काय वाटतं?
एकदम वाईट परिस्थिती आहे, काही सुचत नाही, गाडी चालवता येत नाही का काही नाही, कॅरेट पडतात.
काय वाटतं प्रशासनाला, काय वाटतं प्रशासनाच्या विषयी बोला, तुम्हाला काय वाटतं हे बघून?
अहो, हे खड्डे मोडून पाय मोडते, हात मोडते, ऑपरेशन झाले लोकांचे, सीताफळ नेता येत नाही, काय नाही, आम्हाला अंजीर नेता येत नाही बाजारात.
बर, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं प्रशासनाने ह्या रोडनी ये करावी, मी त्यांना हे आमची काही अवस्था झाली ते कळेल.
ओके, तुम्हाला काय वाटतंय?
प्रशासनाने ये जा केली तरी सर्व प्रशासन समजेल की खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता आहे. प्रशासनाला एक विनंती आहे माझी की आता जो रस्ता करणार आहेत हा पूर्ण 5 किलोमीटर असल्यामुळे पूर्ण रस्ता सिमेंटचा पाहिजे आम्हाला, डांबरीकरण नको आहे.
ओके.
कायमस्वरूपी सिमेंटचा रस्ता करून द्यावा आणि साईडने ड्रेनेज लाईन पाहिजे.
ओके. गावचे माजी सरपंच बाळासाहेब नाना आहेत आपल्याबरोबर. नाना, तुम्हाला काय वाटतं, बोला.
आज गावामध्ये भैरवनाथाचा दसऱ्याचा मोठा कार्यक्रम असतो 9-10 दिवस, तर त्यासाठी पाहुणे रावळे मुली लेकरं सगळी बाहेर गेलेली येत असतात. त्या खड्ड्यातनं 2-3 लोक पडली, कोणाचे हातपाय मोडले. तर आमचे माजी सरपंच भारत मोरे आणि नितीन लक्ष्मण काळे यांनी उपोषणाचा मार्ग पत्करला आणि त्यांनी सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना जी परवानगी लागते त्यासाठी सगळ्या आधी निवेदन वगैरे दिलेले आहे. त्यासाठी आम्ही सर्व गावकरी मिळून सगळे शेतकरी रोजचे सीताफळं अंजीर विकायला घेऊन जायचं असताना लोकांचे हाल होतात ते पाहून सगळे रस्त्यावर उतरायचं ठरवलं आणि संपूर्ण आम्ही लोक गाव महिला भगिनी सहित आम्ही उपोषणाला यांच्याबरोबर सगळे आम्ही बसणार आहोत. आणि यांनी त्याच्या आत जर पूर्तता केली तर आम्ही सरकारच्या बरोबर राहू, तसं नाही झाल्यास आम्ही बेमुदत उपोषणाला यांच्याबरोबर सगळे गाव बसणार आहे, निषेध म्हणून करतो आम्ही.
म्हणून वृक्षारोपण कर.
अशा प्रकारे या ठिकाणच्या नागरिकांच्या, सोनोरी गावच्या नागरिकांच्या ज्या मागण्या आहेत किंवा मागण्या म्हणण्यापेक्षा जे त्यांना
ये जा करतात 3 मिनिटं एवढं.
प्राथमिक सुविधा आहे रस्ता, हा जे रस्त्याची अवस्था बघितल्यानंतर आता एवढे जवळजवळ 500 शेतकरी रोडवर थांबलेत, 2 मिनिटामध्ये 500 लोक आले तिथे.
दीपक बोल ना,
म्हणजे याच्या पाठीमागचं कारण काय की या प्रशासनाच्या विरोधात त्यांचा राग रोष व्यक्त होणे साहजिकच आहे. त्यांनी ग्रामस्थांनी सिमेंट रस्त्याची मागणी केलेली आहे. बघूया भविष्यामध्ये या पुरंदर तालुक्याचे तहसीलदार विक्रम राजपूत साहेब असतील, प्रांत वर्षा लांडगे असतील, आमदार विजय बापू शिवतारे असतील किंवा प्रशासनाचे जे काही जे अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे, या विभागाचे अधिकारी या रस्त्याकडे लक्ष देऊन या नागरिकांच्या ज्या अडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करेल का हे पाहणं अस्तित्वाचं ठरेल. बघूया. ग्रामस्थ तर 3 तारखेला, मला वाटतं की किती तारखेला तुम्ही बसणार आहात?
3 तारखेला.
3 तारखेला उपोषणाला बसणार आहेत. बघूया 3 तारखेच्या आज जर प्रशासनाने याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम किंवा चालू केलं तर नक्कीच नागरिकांचा प्रशासनावर विश्वास बसेल. बघूया काय होतं ते. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, एक मिनिट घेऊ ना, ते कुठे माईक दुसरा चालू आहे का? बंद केलं का?
बरं, नाना ओरडत होते ना, त्यामुळे ते पकडायचं मग काही. आमचा नाना आहे, माझा नाना आहे. एक मिनिट हा, दमा भारत दमा, कट करा.
सोनोरी ग्रामस्थांच्या माध्यमातून जे उपोषणाचं जे पत्र दिलंय त्या पत्रामध्ये दिवे सोनोरी रोड असेल, सासवड सोनोरी रस्ता असेल, तो तात्काळ दुरुस्ती करण्याबाबत आम्ही पत्रामध्ये नमूद केलं आहे. त्याचबरोबर PMRDच्या माध्यमातून सोनोरी गावाला घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी PMRDने त्वरित DPR तयार करावा आणि लाभार्थ्यांना घरकुल तातडीने मंजुरी द्यावी. त्याचबरोबर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये सोनोरी रोडवरती पडणारा कचरा उघड्यावरती पडतोय, त्याची कारवाई नगरपालिकेने त्वरित करावी. त्याचबरोबर सोनोरी रोडला जे काही सांडपाणी सोडलं जातं, महिला सांडपाणी त्याला म्हणतात, ते त्वरित बंद केलं पाहिजे. त्याचबरोबर आमच्या विविध मागण्यांचं आम्ही जे काही पत्र दिलं आहे त्यावर महावितरणचं काही बरेचशा आमच्या वाड्या वस्त्या आहेत, त्या वाड्या वस्त्यावरती अद्यापपर्यंत सिंगल फेजची लाईट गेलेली नाही, ती त्वरित महावितरणने कार्यवाही केली पाहिजे. अशा बऱ्याच मागण्या आम्ही प्रशासनाला दिलेल्या आहेत. जर का 8 दिवसात याचा जर का बंदोबस्त झाला नाही तर आम्ही सर्व सोनोरी ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्ही पंचायत समिती कार्यालय पुरंदर या ठिकाणी 3 तारखेला आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार आहे, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.